रामकृष्ण हरी माऊली, तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. देव गेले सावत्या घरी, गुरे राखी माझा हरी. देव गेले सावत्या घरी, गुरे राखी माझा हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. देव गेले गोरोबा घरी, मडकी बनू लागे हरी. देव गेले गोरोबा घरी, मडके बनू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. देव गेले नाता घरी, पाणी भरे माझा हरी. देव गेले नाता घरी, पाणी भरे माझा हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. देव गेले जनीच्या घरी, जाते वडू लागे हरी. देव गेले जनीच्या घरी, जाते वडू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी, रखुमाईचा पांडुरंग जनाईच्या घरी. धन्यवाद माऊली. माझा अभंग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.